हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एस वाय बी एची माहिती घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. बी ए फर्स्ट इयरचे विषय सर्वांचे सारखेच असतात, पण सेकंड इयरला आपल्याला विषयांची निवड करायची असते. यामध्ये बरेच विद्यार्थ्यांचा गोंधळ होऊन जातो की नेमके कोणते विषय निवडायचे. सेकंड इयरला आपल्याला सर्वात आधी लँग्वेजमध्ये निवडायचं असतं. लँग्वेजमध्ये आपल्याला तीन विषय असतात, मराठी, हिंदी आणि इंग्लिश. त्यातून आपल्याला एक कंपल्सरी निवडायचं असतं. नंतर आपल्याला ई व्ही एस कंपल्सरी विषय असतो. त्यानंतर आपल्याला दोन विषय निवडायचे असतात. कोणतेही आपल्याला ज्याच्यात आवड असेल ते आपण निवडू शकतो किंवा आपल्याला पुढे काही ध्येय असेल आपलं बनायचं, त्यात आपल्याला त्या विषयासाठी उपयोग होईल तसं आपण निवडायचं असतो. समजा तुम्ही हिंदीचा विषय निवडला लँग्वेजमध्ये, तर तुम्हाला हिंदीचे दोन बुक्स राहतील, ई व्ही एसचं एक बुक्स राहील. नंतर तुम्ही जे दोन subject चॉईस करणार त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचे एक एक विषयाचे अजून एक एक बुक्स राहतील. टोटल तुम्हाला सेवन बुक्स राहतील. फॉर्ममध्ये एक वेळेस विषय टाकल्यावर आपल्याला चेंज करता येत नाही, त्यामुळे आपण विचारपूर्वक विषय निवडायचे आहे. आणि या विषयांचा तुम्हाला टी वायला पण उपयोग होणार आहे. त्यातून तुम्हाला पुन्हा विषय निवडायचे असतात. त्यासाठी मी आणखी एक व्हिडिओ बनवणार आहे टी वायच्या माहितीसाठी. यामध्ये आपण मुख्य विषयांची यादी बघूया. सामान्य मुख्य विषय असतात भाषा, इंग्रजी, हिंदी, मराठी, उर्दू, संस्कृत इत्यादी. सामाजिक शास्त्रे, इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, भूगोल, मानसशास्त्र, मानववंशशास्त्र, मानव्यशास्त्र, तत्त्वज्ञान, तर्कशास्त्र, गांधीवादी विचार, इतर, गणित, सांख्यिकी, शिक्षण, संरक्षण आणि धोरणात्मक अभ्यास. निवडक विषय आहेत. विद्यार्थी त्यांच्या आवडी आणि महाविद्यालयाच्या ऑफरनुसार विविध विषयांमधून निवड करू शकतात. उदाहरणामध्ये ललित कला, पत्रकारिता, भाषाशास्त्र, वाणिज्य आणि मुख्य विषयामधील विविध विशेष क्षेत्रे समाविष्ट आहेत. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे विषयसुद्धा महत्त्वाचे आहेत, जसं की M P S C, U P S C किंवा इतर स्पर्धा परीक्षा, त्यासाठी ही विषयसुद्धा महत्त्वाचे आहेत. तर चला बघू विषय विषयांचे उदाहरणे. इतिहास आणि राज्यशास्त्र, प्रशासन आणि ऐतिहासिक घटनांमध्ये रस असलेले विद्यार्थी अर्थशास्त्र किंवा समाजशास्त्रासारखे ऐच्छिक विषयासह इतिहास आणि राज्यशास्त्र हे मुख्य विषय म्हणून निवडू शकतात. मानसशास्त्र आणि समाजशास्त्र, मानवी वर्तन आणि सामाजिक गतिशीलता समजून घेण्यास रस असलेले विद्यार्थी मानसशास्त्र आणि समाजशास्त्र निवडू शकतात, ज्यामध्ये मानववंशशास्त्र किंवा भाषाशास्त्रासारखे पर्यायी विषय समाविष्ट आहेत. अर्थशास्त्र आणि गणित, संख्यात्मक कल असलेले विद्यार्थी अर्थशास्त्र किंवा गणित निवडू शकतात, तसेच सांख्यिकी किंवा वाणिज्यसारखे पर्यायी विषय निवडू शकतात.
महत्त्वाच्या सूचना. विद्यापीठ आणि महाविद्यालयानुसार उपलब्ध असलेले विशिष्ट विषय आणि त्याचे संयोजन बदलू शकतात. उपलब्ध विषय आणि त्यांच्या आवश्यकता समजून घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी त्यांच्या महाविद्यालय किंवा विद्यापीठाच्या शैक्षणिक सल्लागाराचा सल्ला घ्यावा. काही विद्यापीठे आंतरविद्याशाखीय कार्यक्रम देखील देऊ शकतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रवाहातील विषय एकत्र करता येतात. तर चला, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.